नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 ऑक्टोबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले 3684 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेली 320 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेली 16,337 क्विंटल, जास्तीत दर 2300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेली 9776 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा.